नमस्कार, वृत्त मराठीमध्ये मी अरुण आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. पत्रकारांसाठी घर, पत्रकारांच्या मुलांचे शिक्षण, पत्रकारांच्या कुटुंबाचे आरोग्य, सेवानिवृत्तीनंतर काय आणि स्किलिंग ही पंचसूत्री घेऊन काम करणाऱ्या व्हॉईस ऑफ मीडियाचे संस्थापक अध्यक्ष संदीप काळे यांनी उल्हासनगर येथे आयोजित पत्रकार सन्मान सोहळ्यात पत्रकारांना मार्गदर्शन केलंय. पाहुयात संदीप काळे यांचं संपूर्ण भाषण.
या विचारपीठावर असलेले सगळे मान्यवर, आपण सगळेजण, मला असं वाटतं की अजून पदाधिकारी आपले येत आहेत, मुरबाडचे वगैरे अजून पोहोचलेले नाहीये. खरं तर हा संवाद ठेवायचा होता सगळ्या पदाधिकाऱ्यांबरोबर की आपण आता जे मालवणकर सरांनी जे भाषण केलं ते खूप जबरदस्त आणि चांगलं भाषण होतं. मला असं वाटतं की मालवणकर सरांच्या भाषणामधला वन लाईन स्टोरीचा सार जर असेल तर पत्रकारांनी निर्भीड होऊन काम केलं पाहिजे आणि समाजासाठी काम केलं पाहिजे. व्हॉइस ऑफ मीडियाची त्याला एक लाईन फक्त जोडली जाऊ शकते, ते म्हणजे पत्रकारांसाठीही पत्रकारांनी काम केलं पाहिजे. तर ठोंबरे सरांचं मी अभिनंदन करतो की खूप छान वक्ते मालवणकर सर यांना या निमित्ताने ऐकण्यासाठी आम्हाला सगळ्यांना मेजवानी दिली. खरं तर अशी मेजवानी अलीकडे मिळत नाही. मी ज्ञानेश महाराव सरांबरोबर अनेक ठिकाणी फिरलोय, त्यांची भाषणं ऐकली. तो टोन आणि या टोनमध्ये बऱ्यापैकी साम्यता आहे. पण जेव्हा जर्नलिझमचा विषय येतो तेव्हा एक माणूस आणि सगळा समाज हा दोन वेगवेगळे फरक सातत्याने येतात. खरं तर हा विषय माझ्यापेक्षा दोरकर सर आपल्याला अधिक सांगू शकले असते, कारण ते अनेक वर्ष लोकमतला संपादक राहिलेले आहेत. आता त्यांचं स्वतःचं दैनिक आहे. तर एका माणसाला पत्रकारितेतून फायदा करून द्यायचा का अख्ख्या समाजाला फायदा करून द्यायचा, हे दोन विषय वेगवेगळे आपल्या समोर आहेत. मी जेव्हा निगेटिव्ह जर्नालिझम करायचो, म्हणजे ठोकायचं धरून सगळ्यांना, कोणाला सोडायचं नाही, तेव्हा माझ्या लक्षात असं आलं की या ठोकाठोकीनंतर कोणातरी एका माणसाचं नुकसान अवश्य होते आणि शासनाचा पैसा वाचतो आणि काही ठिकाणी चार समाजातल्या लोकांचं भलं होते. याच्या पलीकडे त्या निगेटिव्ह जर्नलिझमचा फार फायदा होत नाही असं सातत्याने जाणवायला लागलं.
मग मी पॉझिटिव्ह जर्नलिझमकडे वळलो. माझा रोजचा म्हणजे दर रविवारचा तुम्ही जर सकाळ सप्तरंगमध्ये लेख वाचत असाल तर असा विषय असतो की जो विषय कधी कोणी कधी हाताळलेला नाही. आणा ना, द्या ना, द्या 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 द्या. प्रत्येकाचा वेगवेगळा विषय असतो. कालच्या रविवारचा विषय होता की मालवणकर सरांनी खूप छान पद्धतीने आपल्या समोर मांडलं. त्याचा थोडासा पुढचा भाग आपल्या सगळ्यासमोर मांडतो की आत्ता पुढचे 500 वर्ष 600 वर्ष आपल्याला काय करावं लागेल जर्नलिझममध्ये, आणि ते खूप आवश्यक आहे. म्हणजे त्यांचा काळ खूप वेगळा होता, आपला काळ खूप वेगळा आहे, आणि या दोन्ही काळामधल्या दरी जर संपवायच्या असतील तर आपल्याला पॉझिटिव्ह जर्नलिझम हा उत्तम पर्याय आहे. म्हणजे आम्ही व्हॉइस ऑफ मीडियामध्ये जेव्हा पॉझिटिव्ह जर्नलिझमचा पायंडा पाडला तेव्हा आम्ही मालवणकर सर लोकांना एकच आव्हान केलं की 365 दिवसापैकी तुम्ही फक्त 42 दिवस पॉझिटिव्ह जर्नलिझम करा. पॉझिटिव्ह जर्नलिझम या अर्थाने की अशी पत्रकारिता जी सर्वसामान्यांसाठी आहे, अशी पत्रकारिता जी इम्पॅक्टफुल आहे आणि त्या पत्रकारितेच्या माध्यमातून तो घटक, तो समाज, तो भाग परिपूर्ण होऊ शकतो, इतकी ताकद त्या जर्नलिझममध्ये आहे. आणि आपण आव्हान केलं, त्याला 4 लाख रुपयाचे बक्षीस ठेवले. आज त्या पॉझिटिव्ह जर्नलिझमसाठी 2200 जणांचे प्रस्ताव 4 महिन्यामध्ये आपल्याकडे आले. 2200 जणांचे प्रस्ताव म्हणजे आपण इमेजिन केलं तर 5 वर्तमान लोकांनी जर ती एक बातमी वाचली असेल किंवा तो लेख वाचला असेल तर तो किती परिणामकारक होऊ शकतो. पॉझिटिव्ह जर्नलिझम हा त्यामागचा उद्देश होता. छोटे छोटे विषय त्या त्या भागातले, यामधनं दोन्ही विषय आपल्या समोर आले. ते म्हणजे एक विषय की त्या पत्रकारितेमुळे जर्नलिझमकडे बघायचा दृष्टिकोन लोकांचा बदलू लागला. म्हणजे हल्ली एकमेकाच्या विरोधात असणाऱ्या बातम्या, एकमेकाच्या कुरघोडी करणाऱ्या बातम्या, तुला काय वाटतं मला काय वाटतं हे वाटणारं जर्नलिझम, यामुळे जर्नलिझमकडे बघण्याचा दृष्टिकोन पूर्णतः बदललेला आहे. आणि मग कुठलाही पत्रकार असला की जे मालवणकर सरांनी थोड्या वेळापूर्वी विस्ताराने मांडलं की त्या पत्रकाराकडे बघण्याचा दृष्टिकोन निगेटिव्ह होऊ लागला. 10 पत्रकारांमध्ये, म्हणजे मी रिसर्च करणारा माणूस आहे, व्हॉइस ऑफ मीडिया आज देशातल्या सगळ्या तालुक्यांमध्ये कार्यरत आहे आणि जगामध्ये 19 देशामध्ये व्हॉइस ऑफ मीडियाचं काम जाऊन पोहोचलेलं आहे.
हे काय असं उगाच आपण गेलो आणि तिथं संघटना बांधली असं नाही. आपण प्रत्येक ठिकाणी संशोधन केलंय, रिसर्च केलंय आणि त्या रिसर्चच्या माध्यमातून ते काम पुढे गेलेलं आहे. आम्ही रिसर्च केला की किती पत्रकार असे असतील की ज्यांच्याकडे समाज ज्या उद्देशाने पाहतो की सगळे पत्रकार तसे असतात, सगळ्या पत्रकारांचा काहीतरी हेतू असतो, सगळ्या पत्रकारांचा एक काहीतरी सूर असतो की हा माझा जवळचा, तो माझा जवळचा, असं काही आहे का? मला सांगा, तसं जर असतं तर ही पत्रकारिता टिकली असती का? त्याच्यावरचा विश्वास काय राहिला असता का? असं काही नाहीये. कॉलनी उभं राहिलेली आहे पण तिथं पत्रकार अजून राहायला गेलेले नाही, कारण दोन गटामध्ये असलं तिथलं भांडण. 32 ठिकाणी पत्रकार भवनाचं काम ओके आहे, पण अजून तिथं कुठलं व्यवहार होत नाही, ऑफिस उघडलेलं नाही. त्याचं कारण दोन गटांमध्ये असलेली भांडण. आम्ही पहिल्यांदा ही भांडण गटतट मिटून तिथं नवीन काम सुरू करण्याचा अजेंडा हातीमध्ये घेतला आणि 36 जिल्ह्यामध्ये पत्रकारांचे 100 घरं बांधण्यासंदर्भात व्हॉइस ऑफ मीडियाने पुढाकार घेतला, ज्याच्यामध्ये 6 कामं आज सुरुवात झालेली आहे, त्याचं नारळ फुटलेला आहे. आमच्याकडे काहीच नाही. आम्ही म्हणजे झोळी घेऊन निघालेले माणसं आहोत. म्हणजे माझ्या स्टेजवर बसलेले 2-3 माणसं असे आहेत की जे माझ्या संघटनेचा कणा आहेत. अलीकडे बसलेले फिरोज पिंजारी हे कोकणामधले आहेत, ते खोपोलीला राहतात, पण सगळ्या देशाचं संघटनात्मक बांधणीचा विडा त्यांनी उचललेला आहे. सगळ्या राज्यामध्ये त्यांनी नेटवर्क उभं करून व्हॉइस ऑफ मीडियाचा झेंडा तिथं लावण्याचं काम उभं केलेलं आहे. कुणाकडे आमच्याकडे काही नाही आहे. आमच्याकडं म्हणजे माझा पर्सनल जर विचार केला तर मी या मोह या विषयापासून फार दूर असलेला माणूस आहे. म्हणजे एकदा मला असं वाटलं की संदीप काळे या व्हॉइस ऑफ मीडियाचा चेहरा म्हणून काम करते, आता संदीप काळेचं काही बरं वाईट झालं तर उद्या व्हॉइस ऑफ मीडियाचं काय होणार? म्हणून मी माझ्या संस्थेमध्ये गेल्या 3 वर्षापासून असणारे 9 माणसं अशी काढली, मालवणकर सर, जी 9 रत्न ज्याला मी म्हणतो, आणि त्या 9 रत्नाच्या नावाने बॉन्ड लिहून दिला की ही माझी 9 माणसं माझ्या पश्चात माझी संस्था चालवतील, किंबहुना ती आजही तेच संस्था चालवतात, पण एक कायदेशीररित्या मी त्यांना बॉन्ड करून दिला. एवढंच नाही तर मोहाचा विषय निघाला की अनेक ठिकाणी पत्रकार काहीतरी घेत असतात, काही देणे घेणं सुरू असतं. मी माझ्या नावाने जी काही प्रॉपर्टी होती ते पण संस्थेला दानपत्र करून दिलेले आहे. एवढे काय आम्ही मोठ्या मनाने आणि सगळं काही बाजूला ठेवून काम करतोय, म्हणूनच व्हॉइस ऑफ मीडिया एवढी वाढलेली आहे.
आज 37,000 पत्रकारांचं जाळं जेव्हा देशभरामध्ये वाढते तेव्हा लक्षात घ्या की 3 वर्षामध्ये काय असं झालं असेल की इतकी पत्रकार या निमित्ताने जोडले गेलेली आहेत. मी पिंजारी सरांचं आपल्याला सांगितलं. दुसरे दोरकर जे आहेत, दोरकरजी नंदुरबारचे आहेत. म्हणजे आपण जेव्हा भूगोल नकाशावर पाहतो, महाराष्ट्राचा नकाशा, तेव्हा सर्वात शेवटचं टोक नंदुरबार आणि तिथून मग गुजरात तिकडं पुढे सुरू होते. कोणी तुमच्यापैकी किती जण नंदुरबारला गेले मला माहीत नाही, मी 2-4 वेळा जाऊन आलो. तुम्ही एकच जण आहेत एवढ्या याच्यामध्ये की एक जण नंदुरबारला जाऊन आले आहेत, दोघं जण, तिघं जण. तर ते नंदुरबारला तिकडं होते, लोकमतला ते संपादक राहिले, ज्येष्ठ पत्रकार आहेत. आणि त्यांनी सांगितलं की मी सगळ्या महाराष्ट्रभर फिरणार आहे, मला हे सगळं पूर्ण काम करायचं आहे. वेल सेटल आहेत ते, काही विषय नाही त्यांना कोणा गरज काही करायची, पण एक चळवळ काय असली पाहिजे, एक भूमिका काय असली पाहिजे हा विचार घेऊन दोरकरजी राज्यभर फिरतात. ते तिथले जिल्हाध्यक्ष होते, मग राज्य कार्यकारिणी सदस्य झाले आणि आता कार्य अध्यक्ष म्हणून राज्याचं ते काम करतायत. असे दोरकरजी आहेत. दुसरे ठोंबरेजी आहेत. ठोंबरेजी सध्या मुंबई आणि कोकण विभागाचं काम पाहतात. माझ्या 9 माणसांपैकी एक ठोंबरे आहेत की ज्यांना मला असं वाटतं की आपलं सगळं त्यांना दान करून टाकावं किंवा सगळं त्यांच्या नावावर करून टाकावं, इतका विश्वास या माणसाने संपादन केलेला आहे. त्याचं कारण असं आहे, एकच मिनिट सर बोलू नका. त्यांचं कारण असं आहे की तुम्ही योगदान किती देता हे फार महत्वाचं आहे. तुम्ही तुमच्या भोवती माणसं समजून कसे घेता हे फार महत्वाचं आहे. तुमच्या प्रती असणाऱ्या माणसांच्या संवेदना किती जबरदस्त आहेत याची जाण तुमच्यामध्ये असली पाहिजे. आणि या सगळ्या गोष्टीचा जेव्हा परिपाक होतो तेव्हा ठोंबरे नावाचा एक माणूस तयार होतो. ठोंबरे जेव्हा माझ्या त्या टीममध्ये सहभागी झाले तेव्हा मला माणसं हेरायची फार सवय आहे. म्हणजे इथं समोर रत्ना सोनवणे बसलेले आहेत. नागपूरला जेव्हा आम्ही उपोषणाला बसलो होतो तेव्हा पण त्या त्या तंबूमध्ये बसल्या होत्या. बारामतीच्या अधिवेशनाच्या त्या कमिटीमध्ये त्या सगळ्यात पुढे होत्या. सगळ्या उपक्रमामध्ये त्या पुढाकार घेऊन पुढे असतात. असे खूप चेहरे आहेत की ज्यांना वाटतं की आपण काहीतरी केलं पाहिजे लोकांसाठी. आमची टॅगलाईन ठरलेली आहे, पत्रकारांचे आशीर्वाद घेण्यासाठी आपण सातत्याने काम करायचं आणि हे काम करत असताना कुठल्याही गोष्टीसाठी मागं पडू पाहायचं नाही. बारामतीच्या कार्यक्रमासाठी कोटीमध्ये खर्च झाला असेल, आमच्या कोणाकडेही नया पैसा नव्हता, पण आम्ही शेवटपर्यंत लढत राहिलो आणि सांगितलं की पत्रकारांच्या एकीसाठी, पत्रकारांच्या कल्चरलसाठी, पत्रकारांच्या संघटनात्मक बांधणीसाठी या स्वरूपाचे उपक्रम आपल्याला हाती घेणं फार आवश्यक आहे. आणि ते उपक्रम आम्ही हाती घेतले आणि त्याला प्रचंड यश मिळालं.
मी आज या ठिकाणी यासाठी उभा आहे की ठाणे, उल्हासनगर, मुंबईचा हा एक भाग माझ्या संस्थेसाठी, संघटनेसाठी, आपल्या सगळ्या पत्रकारांसाठी खूप महत्त्वाचा आहे. आणि इथनं आम्ही पत्रकारांसंदर्भातली पंचसूत्री, घर, आरोग्य, त्यांच्या मुलांचं शिक्षण, त्यांची स्किलिंग आणि त्यांच्या सेवानिवृत्तीनंतर काय, ही पंचसूत्री घेऊन जे आम्ही काम करतो ते काम आपल्याला इथं रुजवायचंय, वाढवायचंय आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्या कामाच्या माध्यमातून चांगलं काय ते घडवून आणायचं आहे. आम्ही सगळ्या पत्रकारांच्या पाठीमागे खंबीरपणे उभा आहोत. एक घर आहे आणि त्या घरामध्ये त्या आईला चार भावंड आहेत आणि त्या चार भावंडामध्ये कोणी लहान आहे, कोणी मोठा आहे, कोणामध्ये वेगळे गुण आहेत, कोणामध्ये वेगळे गुण आहेत. तर त्या आईला विचारलं तर ती आई म्हणेल की माझे चारही मुलं मला समान आहेत. तसेच संघटनेसाठी, संस्थेसाठी पत्रकार असणारा प्रत्येक घटक हा समान आहे. साप्ताहिकवाले आहेत, यूट्यूबवाले सहकारी आपले आहेत, पत्रकार बांधव. नव्याने पोर्टल एक कल्चरल आपल्याकडे रुजलेलं आहे जे खूप महत्त्वाचं आहे. काळाप्रमाणे पोर्टलची पावलं पडू लागलेली आहेत. तर त्या पोर्टल संदर्भात असणारे सगळे बांधव आहेत, या सगळ्यांना सोबत घेऊन आपल्याला पुढे जायचंय आणि काम करायचंय, हेच मला या निमित्ताने आपल्याला सांगायचं आहे. आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण सगळेजण एकत्रित आलो. हे एकत्रित येण्याचा वसा आणि वारसा आपल्याला कायम ठेवायचा आहे. मी अनेक वेळा सांगत असतो की आपण जेव्हा एकत्रित येण्याचा हेतू स्पष्ट आणि शुद्ध असेल तर ते काम चांगल्या पद्धतीने घडू शकते. आणि जर आपण इथं येऊन या संघटनेच्या माध्यमातून माझ्या माध्यम समूहाचा, माझ्या पेपरचा काहीतरी फायदा होतोय किंवा माझा वैयक्तिक काहीतरी फायदा होणार आहे, ही थोडासा विचार घेऊन जरी आपण या चळवळीमध्ये सहभागी झालो तर मला असं वाटतं की माझ्यासारख्या अनेकांचा हा पराजय असेल की आपण काय निर्माण करतो आणि कशासाठी निर्माण करतो आणि यांच्या मनात काय चाललेलं आहे. तर ठोंबरे यांच्यासारख्या अनेकांचे या संस्थेमधल्या हात बळकट करण्यासाठी आपण सगळेजण पुढे या. मी प्रत्येकाला सांगत असतो की ही संस्था, ही संघटना माझी नाहीये, आपल्या सगळ्यांची आहे. इथं आम्ही प्रत्येकाचं मत घेऊन काहीतरी चांगलं काम उभं करण्यासाठी पुढाकार घेत असतो. आपण सगळेजण त्यामध्ये पूर्णपणे सहभागी व्हाल ही आमच्या सगळ्यांची भूमिका आहे. आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने या भागात येता आलं, या रिपोर्टिंगच्या निमित्ताने अनेक वेळा आलो, पण संस्थेच्या निमित्ताने पहिल्यांदा येता आलं. आपल्याला मला प्रत्यक्ष तुम्हाला प्रत्येकाला बोलायचंय, तुमच्या कुटुंबाची माहिती, तुमची पर्सनल माहिती सगळ्यांशी मला बोलून हितगुज करायचा आहे. माझी विनंती आहे की दुपारच्या लंच नंतर आपल्याला सगळ्यांना भेटायचंय. आमचे दोरकरजी, पिंजारीजी सविस्तर विस्ताराने बोलतील, खलीलजी आहेत ते पण बोलणार आहेत. या ठिकाणी अनेक नवीन पदाधिकारी मला या निमित्ताने भेटले. त्या सगळ्या पदाधिकाऱ्यांचं मी स्वागत करतो आणि आपल्याला माझी विनंती आहे की आम्ही जो यज्ञ पेटवलेला आहे चांगुलपणासाठी, आम्ही जो यज्ञ पेटवलेला आहे आपल्या काहीतरी पत्रकारांसाठी करण्याच्या दृष्टीने, त्या यज्ञामध्ये आपण सगळ्यांनी सहभागी व्हावं अशी विनंती करतो. मालवणकर सरांसारखे अनेक ज्येष्ठ मंडळी आम्हाला मार्गदर्शक म्हणून मिळाली. आमच्या पाठीमागे खंबीरपणे ते उभं राहिले. त्यांचं सगळं अनुभव, त्यांचं सगळी जी आतापर्यंतची कारकीर्द आहे ते जर आमच्या उपयोगाला आलं तर आम्ही आमचं नशीब समजू, आमच्या संस्थेचं नशीब समजू. आणि मी या निमित्ताने त्यांना आपल्या संस्थेमध्ये सहभागी होण्यासंदर्भात मी विनंती करतो आणि मार्गदर्शक म्हणून त्यांनी मार्गदर्शनाच्या भूमिकेत आमच्यासोबत राहावं असंही त्यांना या निमित्ताने विनंती करतो. आपण सगळेजण या कार्यक्रमाच्या निमित्ताने आलात. दुपारी आपल्याला सगळ्यांना बोलायचं आहे, भेटायचं आहे. आपण निश्चितपणे भेटू आणि बोलू. आपल्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा. बोलत राहू, भेटत राहू. धन्यवाद. Thank you.
Like, comment, share and subscribe.